जीवनदायी गृहलक्ष्मी योजनेचा निधी लवकरच खात्यावर. बेळगावात मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांची पत्रकार परिषद. कर्नाटकातील सिद्धरामय्या काँग्रेस सरकारची पाच गॅरंटी जीवनदायी योजना या पाच वर्षापर्यंत चालतील. भाजप नेते पाच हमी योजनेबद्दल चुकीची माहिती जनतेपर्यंत पोहोचवत आहे. एक मे रोजी गृहलक्ष्मी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना निधी वर्ग करण्यात आला होता. आता जून महिन्याचा निधी लवकरच वर्ग केला जाणार असून आज किंवा उद्या लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केला जाईल, असं आश्वासन कर्नाटकच्या महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी दिलं.
राज्य सरकारकडून जारी केलेल्या पाच गॅरंटी योजना कोणत्याही परिस्थितीत थांबवल्या जाणार नाहीत. राज्यात काँग्रेस सरकार पाच वर्ष सत्तेत असणार असून योजना बंद होईल अशी भीती कुणीही बाळगू नये. वचन दिल्याप्रमाणे प्रत्येकाला या योजनेचा लाभ दिला जाईल. कोणीही काहीही सांगितले तरी त्याकडे लक्ष देऊ नका. कोणत्याही परिस्थितीत योजना राबवली जाणार असल्याचे स्पष्टीकरण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी दिले. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.